नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमा येत्या सोमवारी म्हणजे 6 तारखेला आहे आणि कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त, पूजा कधी करावी आणि त्याचे उपाय हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री 12 वाजता माता लक्ष्मी भगवान विष्णूंसह कुबेर भगवान, चंद्र भगवान, इंद्र भगवान यांच्यासोबत पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येते असं म्हटलं जातं. आणि यावेळी कोजागर म्हणजेच कोण जागरण करत आहे आणि जागरण करून जो कोणी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसह कुबेर भगवान, चंद्र भगवान, इंद्र भगवान यांची सुद्धा पूजा करत आहेत. माता लक्ष्मी भगवान विष्णूंची ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये स्तोत्र मंत्रांसह पूजन केले जाते अशा सर्वांना ते आशीर्वाद देतात. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री जो कोणी जागरण करून त्यांचे पूजन करतो त्यांच्या घरात वर्षभर धनधान्याची बरकत राहते आणि त्यांना कधीही वर्षभर धनधान्याची कमतरता पडत नाही असं म्हटलं जातं. जो कोणी कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री माता लक्ष्मी भगवान विष्णूंसह कुबेर भगवान, चंद्र भगवान आणि इंद्र भगवान यांचंही पूजन केले जाते व या सर्वांना अमृतासमान अशा दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. तो नैवेद्य नंतर चंद्रप्रकाशामध्ये बसून प्रसादरूपी सर्व कुटुंबियांनी तो ग्रहण केला तर असं म्हटलं जातं की सर्व देवी देवता त्या कुटुंबाचा उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य मिळेल व त्यांना देवी देवता दीर्घायुष्याचा किंवा उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देतात. म्हणूनच प्रत्येक कुटुंबामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री 12 वाजता माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह चंद्र भगवान, कुबेर भगवान, इंद्र भगवान यांची सुद्धा पूजा करायला हवी. आता यंदा 2025मध्ये कोजागिरी पौर्णिमा 2 दिवस आलेली आहे. मग नक्की त्या रात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि या पौर्णिमेच्या प्रत्येक महिन्याचा जो आपण सत्यनारायण करतो तो कधी करायचा आहे हे मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. pournima तिथी जी आहे ती 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:23 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी 9:16 ही pournima तिथी संपणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची मध्यरात्री 12 वाजता पूजा करायची आहे. 7 तारखेला pournima तिथी सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी संपणार आहे. मग ही तिथी सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे दिवसभर आपण pournima तिथी मानणार आहोत. मग pournima तिथीमध्ये मध्यरात्री 12 वाजता आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची असते. ते आपल्याला 6 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता करायचं आहे, कारण या तारखेला pournima तिथी आहे आणि 7 तारखेला ती सूर्याने बघितलेली आहे, म्हणून आपण दिवसभर ती pournima मानणार आहोत. पण प्रत्यक्षात 7 तारखेला सकाळी 9 वाजून 16 मिनिटांना ही pournima तिथी संपणार आहे. म्हणून 10 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. आणि पौर्णिमेला जो सत्यनारायण आपण करतो तो तुम्ही 6 तारखेला दुपारी 12 नंतर तुम्ही कधीही करू शकतात. शक्यतो आपण पौर्णिमेचा सत्यनारायण आपण हा सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये करत असतो. त्यामुळे 6 तारखेला सायंकाळी तुम्ही पौर्णिमेचा सत्यनारायण करू शकतात. पण काही कारणाने जर तुम्हाला 6 तारखेला सत्यनारायण करणं शक्य नाही झालं तर तुम्ही 7 तारखेलाही सायंकाळी सत्यनारायण पूजा करू शकतात, कारण की 7 तारखेची pournima तिथी सूर्याने बघितलेली असते, त्यामुळे ती दिवसभर मान्य आहे. 6 तारखेला सत्यनारायण झाले नाही तर घाबरू नका, 7 तारखेला पण तुम्ही दिवसभर सत्यनारायण घालू शकतात. सायंकाळी तुम्हाला सत्यनारायण घालणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही घालू शकतात. आता कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे तर हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. पण शक्यतो बघा पौर्णिमेला शुभ मुहूर्त बघायची गरजच नसते. साधारण आपण रात्री 12 ते 12:39 पर्यंत आपण पूजा करू शकतो. पण तरीही हा मुहूर्त जो असतो तो खूप शुभ मानला जातो. याला आपल्याला कुठेही मुहूर्त वगैरे बघायची गरज नसते, कारण की त्या दिवशी जी असते ती कोजागिरी पौर्णिमा असते आणि कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मींचा जन्म झालेला आहे, त्यामुळे तो मुहूर्त शुभच असतो. त्यामुळे शुभ मुहूर्त बघायची गरज नसते. रात्री 12 ते 12:39 पर्यंत तुम्ही पूजा करू शकतात. पण तरीही काही जणांचं म्हणणं असतं की आम्हाला मुहूर्तामध्येच पूजा करायची आहे, त्यामुळे शुभ मुहूर्त सांगा. तर बघा 6 तारखेला रात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे. त्यामुळे या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करायची आहे मंत्रस्तोत्रांसह.
माता लक्ष्मीचं, चंद्रदेवाचं तसंच कुबेर भगवानांची तुम्ही पूजा करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर बघा, या दिवशी तुम्हाला तुळशीच्या झाडाची पूजा करायची असते. तसंच पिंपळाच्या झाडामध्ये हे विष्णुदेवांचा वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाची तुम्हाला पूजा करायची असते. तर बघा, एक तुम्हाला मातीची पंती किंवा तुमच्याकडे जोही दिवा असेल, पितळेचा असेल, तांब्याचा असेल, कोणताही दिवा असो, तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, त्यामध्ये दुहेरी वात घालायची आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. तुम्ही तांदळाचं किंवा फुलाच्या पाकळ्यांचं आसन त्या दिव्याला द्यायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुळशीच्या रोपाजवळ जायचं आहे. जे तुम्ही पाणी घेऊन गेलेले आहे ते तुळशीला तुम्हाला अर्पण करायचं आहे. जो दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तो दिवा तुम्हाला तुळशीमध्ये उत्तर दिशेकडे त्याची वात करून तुम्हाला तो तुळशीमध्ये ठेवायचा आहे. तसंच तुम्हाला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा तुम्हाला तुळशीला घालायच्या आहेत. तसंच प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर 3 वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आणि उजवा हात तुळशीवर ठेवायचा आणि तुमच्या मनातली जीही इच्छा असेल, तुमच्या मुलांसंबंधीची असेल किंवा आपल्या कुटुंबाच्या प्रगतीची असेल, ती इच्छा तुम्हाला तुळशीसमोर बोलायची आहे. नंतर तुळशीला नमस्कार करून आपल्या घरामध्ये वापस यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, वर्षभर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमी पडणार नाही. कारण की कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातून एकदाच येत असते आणि या दिवशी असं म्हटलं जातं की माता लक्ष्मीचा जन्म या दिवशी झालेला आहे असं म्हणतात. त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसंच तुळशीच्या झाडासोबतच जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे पिंपळाच्या झाडालाही तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, त्या झाडाला पाणी घालायचं आहे, त्याची यथोसांग पूजा करून तुम्हाला दिवा प्रज्वलित करून तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही या झाडांची पूजा करू शकतात. आजची माहिती तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.